राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गावातील खऱ्या अर्थानं अनेक गोरगरीब काबाड कष्ट करणारी जनता जोडत जोडत या ठिकाणी नियोजित अशा वेळी, नियोजित अशा तारखेला या ठिकाणी आपल्या तालुक्याचं खऱ्या अर्थानं जे सरकार दरबारचं मुख्य दरबार आहे किंवा मुख्यालय आहे त्या तहसीलदार कचेरीमध्ये आपला पायी मोर्चा येऊन धडकलेला आहे. खरं तर या पायी मोर्चाचं नेतृत्व आपल्या सगळ्याच परिसरातील पंचक्रोशीतील किंवा या पठार चाळीसगाव पठारातील तरुणांनी केलेलं आहे. त्यामध्ये मुख्यत्वे भगवानराव काळे असतील, सतीशराव असतील, संतोष शेठ असतील, आदरणीय देशमुख बंधू असतील आणि उपस्थित सर्व गावगावचे सरपंच, उपसरपंच किंवा अनेक वर्ष स्वतःला खऱ्या अर्थानं या पठार भागातील कार्यकर्ता म्हणून घेणारी सगळी मंडळी असतील, या सगळ्यांनी या पायी मोर्चाला मोठा प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. मी अंतःकरणापासून खऱ्या अर्थानं आलेल्या सगळ्या या क्रांतिकारकांचंच मी म्हणेन, कारण एक नवी क्रांती आपल्याला या निमित्ताने करायची आहे. या सगळ्या क्रांतिकारकांचं खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कौतुक मानतो आणि त्यांना खूप खूप अशा प्रकारचे धन्यवाद देतो. आपण असं आता म्हणणार आहोत की या ठिकाणी आपल्या पायी मोर्चाचा समारोप होणार आहे, परंतु या निमित्ताने मी जाहीर करतो की हा समारोप नाही तर खऱ्या अर्थाने नवी सुरुवात किंवा एक चिंगारी या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे आणि आपण ज्या काही मागण्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या मागण्या खऱ्या अर्थानं मान्य करून घेण्यासाठीचा संकल्प आपण सगळे निमित्ताने सोडत आहोत. मंडळी, आपण का मागे राहिलो याचा जर खोलात जाऊन विचार केला तर मला वाटतं देशमुख साहेब ह्या 20व्या शतकातल्या मागण्या आपण 21व्या शतकामध्ये याच्यासाठी खूप मोठं आंदोलन करताय. मला वाटतं 1995 साली म्हणजे अनेक प्रकारच्या क्रांती, जलक्रांती असेल, धवल क्रांती असेल किंवा उद्योग क्रांती असेल, अशा अनेक प्रकारच्या क्रांत्या या महाराष्ट्रात देशात येऊन गेल्या आणि आपण आज खऱ्या अर्थानं ज्या काही आपल्या मूळ सुविधा आहेत, ज्या मुख्य सुविधा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा याला सोडून जसं काय वीज, पाणी आणि रस्ते या पुढच्या तीन सुविधा आपण त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा लढा उभारलेला आहे. मला वाटतं महाराष्ट्र शासनाला याची लाज वाटली पाहिजे की अशा प्रकारचा एखादा भाग तालुक्यातील आणि दोन तालुक्यातील पठारातील भाग अतिशय दुर्लक्षित ठेवण्याचं पाप आपल्या राज्यकर्त्या मंडळींना केलेलं आहे. या तालुक्याला नाही तर या शेजारच्या दोन्ही तालुक्यांना मला वाटतं गेली 50 वर्ष मंत्रीपद आहे. शेजारच्या जुन्नर तालुक्याला, पारनेर तालुक्याला, सिन्नर तालुक्याला आतापर्यंत मंत्रीपद नव्हती, परंतु आपल्या पुढे 25 वर्ष त्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी गेलेला आहे. बोलता बोलता साहेबांनी आता या ठिकाणी सांगितलं की संगमनेर तालुक्याचा विकास त्या ठिकाणी खूप झालेला आहे. आम्ही संगमनेर तालुक्यातली, गारगाव पट्ट्यातली, मुळा पट्ट्यातली आम्ही माणसं आहोत. आमचा विकास काय झाला आमचाच आम्हाला त्या ठिकाणी सुचत नाही. कुणाला जायला रस्ते नाही. एखाद्या माणसाला जर अचानक काही आजार झाला किंवा त्याची मौत झाली तर झोळीला अजूनही माणसं त्या ठिकाणी बाहेर काढावी लागतात. आनंदरा त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या चन्नापूरच्या पोटाशी आनंदरा आहे. तुम्ही आनंदराची जाऊन परिस्थिती पहा, त्या विभागाचं नेतृत्व कोण करते आणि किती वर्ष मंत्रीपद आपल्या तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणून विकास नावाची चीज आहे की फक्त घराण्यामध्ये त्या ठिकाणी विकास झालेला आहे, परंतु गावोगाव गोरगरिबांचा विकास झाला नाही. आणि म्हणून तळतळीनं तळमळीनं त्या ठिकाणी हे सगळे तरुण एकत्र आले आणि खऱ्या अर्थानं आपल्या प्रश्नांना आपणच त्या ठिकाणी न्याय देऊ, त्याला वाचा फोडू आणि एक खालची सगळी बाजूला सारून आपण आपला हा मोर्चा आता वरच्या पातळीवर त्या ठिकाणी उंचीवर नेऊ. आज तहसीलदारांनी आपलं निवेदन स्वीकारलेलं आहे, तहसीलदार निघून गेलेले आहेत. हे तर तहसीलदारांना समस्या या ठिकाणी सांगायच्या होत्या. तहसीलदार साहेब, तुम्ही क्लास 1 अधिकारी आहात, तुमच्या पाहिजे त्या खऱ्या अर्थानं अधिकार तुमचा पोहोचतोय, परंतु आज आमच्या पठार भागामध्ये रस्ते नसल्यामुळं, पाणी नसल्यामुळं, बागायत नसल्यामुळं किंवा आर्थिक कुठल्याही प्रकारची सुबत्ता नसल्यामुळं अतिशय दुबळी अशी 40-45 गावं या पठार भागामधली आहेत. आणि त्या पठार भागातल्या दुबळ्या गावांना खऱ्या अर्थानं आजूबाजूच्या गावची लोक, आमच्याच समजा संगमनेर तालुक्यातील, अकोले तालुक्यातील लोक त्या ठिकाणी आमच्या शेती करणाऱ्या मुलांना किंवा ज्यांना व्यवसाय नाही किंवा ज्यांना खऱ्या अर्थानं नोकरी नाही अशा बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी मुली देण्यासाठी नाकारतात. आमची जवळजवळ 7-8 हजार तरुण या 40-45 गावातील लग्नाच्या प्रतीक्षेत त्या ठिकाणी आहेत. त्यांची वय 40-45 झाले. आमच्या घराण्यांचा आता वसमूळ त्या ठिकाणी होणार आहे, घराण्याच्या घराणी त्या ठिकाणी संपुष्टात होणार आहे. पुढच्या पिढीला त्या ठिकाणी पुनरावृत्ती होण्यासाठी लग्न त्या ठिकाणी होत नाही. अशा प्रकारचा आमचा सगळा भाग त्या ठिकाणी मोठ्या समस्येमध्ये आहे. या सगळ्या समस्यांमधून आपल्याला बाजूला व्हायचं असेल तर खऱ्या अर्थानं या मूळ मुख्य 4 मागण्या ज्या मागितलेल्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या त्या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्वाची पहिली मागणी, आज जगाच्या विकासासाठी जर काय हवं असेल तर खऱ्या अर्थानं महत्वाचं पाणी आहे आणि ते पाणी आपल्या तालुक्यामध्ये पर्जन्यमान सगळ्यात जास्त आहे, परंतु सगळं पाणी आपलं वाहून गोदावरी खोऱ्याला जातं आणि गोदावरीच्या त्या ठिकाणी धरणाला जाऊन मिळतं. आणि आपण अगदी जानेवारी फेब्रुवारी लागला की खऱ्या अर्थानं आपण आपले शाळू काढून गवत कापून अशा प्रकारे बेरोजगारपणे आपण घरामध्ये राहतो आणि 6 महिने त्या ठिकाणी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये, पिण्याच्या पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये आपण राहतो. ही खऱ्या अर्थानं मूळ समस्या आपल्या या 40-45 गावांची झालेली आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मी कालही ब्राह्मणवाड्यामध्ये सांगितलं, ही सरकारची किंवा शासनाची किंवा राज्यकर्त्यांची चूक आहे, परंतु त्यापेक्षा मोठी चूक आपल्या सगळ्यांची आहे. आपण झोप्यात राहिलो, आपण विश्वासात राहिलो, आपल्या झोप्याचा फायदा घेऊन आपल्या खऱ्या अर्थानं विश्वासघात केला गेला. आपण जरा लाजाळू मंडळी आहोत, आपण मानणारी आणि एखाद्याच्या अधिकाराला जपणारी अशा प्रकारची मंडळी आहोत. आणि मग आपल्याला नेहमी सांगत गेलं, आज होईल, उद्या होईल, परवा होईल, करता करता 75 वर्ष निघून गेली, परंतु कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा विकास आपल्या 40-45 गावामध्ये झाला नाही. आणि म्हणून महत्वाची अशा प्रकारची पाण्याची मागणी त्या ठिकाणी जी काही चिलेवाडी पाचघर असेल किंवा आपल्याच त्या ठिकाणी पाणलोट आपल्याला तुंबायची त्या ठिकाणी परवानगी जर मिळाली तर खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्वाची मागणी जी काय रेल्वे स्टेशनची आहे, आपल्या भागातील मुलं रोजगाराच्या निमित्ताने शहरामध्ये जाण्यासाठी चांगलं दळणवळण त्या ठिकाणी पाहिजे आणि रेल्वेच्या जर सुविधा प्राप्त झाल्या तर खरोखर आपले तरुण आपल्या गावामध्ये राहून त्या ठिकाणी नाशिक असेल, नगर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, आता रांजणगाव सुपे MIDC असेल, सिन्नर MIDC असेल, या भागामध्ये रेल्वेने तत्काळ त्या ठिकाणी जाऊन येऊन आपलं कौटुंबिक चरितार्थ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालवू शकतात. तो रेल्वे मार्ग त्या ठिकाणी बोट्यावरून जावा, त्या ठिकाणी थांबा व्हावा, अशा प्रकारची महत्वाची मागणी आहे. मंडळी, तिसरी मागणी, आणि गेल्या कित्येक वर्षापासून आपण त्या मागणीसाठी सगळे झगडतोय. माझ्याही गावामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाली आणि मग मुख्यमंत्री ग्राम सडक योजना इतर गावांच्या मी पाहतो, माझ्या गावाचं काम या ठिकाणी आपल्याच तालुक्यातल्या एका कॉन्ट्रॅक्टरांनी घेतलं होतं. पुढे साईड पट्टी नाही, पुढे अशा प्रकारचं गटार नाही आणि एक लेअर त्या ठिकाणी सिलकोट शेवटचा मारून दिला आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे 6.5 कोटी लाटण्याचं पाप त्यांनी केलं. आणि म्हणून अशा प्रकारच्या कॉन्ट्रॅक्टरांची जी काही लॉबी आहे किंवा राज्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी मिळून जे काही आपल्या पठार भागाला लुटण्याचं लाटण्याचं काम करतात ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि संपूर्ण अशा प्रकारचं दळणवळण सगळ्या गावागावांना असतील, वाडी वस्त्यांना असतील, अशा प्रकारचे चांगले रस्ते या माध्यमातून व्हावे, ही अतिशय योग्य अशा प्रकारची मागणी आहे. आणि चौथी मागणी अतिशय रास्त मागणी आहे, कारण मी बोट्याच्या सभेमध्ये सांगितलं की वाढणारा जर आपल्या जवळचा असेल, वाढणारा जर अतिशय मनमोकळ्या मनाचा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या पात्रामध्ये जे पडेल ते अतिशय भरपूर आणि योग्य अशा प्रकारे पडेल. आणि म्हणून जर तालुका आपल्या जवळचा झाला आणि त्याचा असणारा लोकप्रतिनिधी जर आपल्या जवळचा असला तो वाढण्याचं काम अतिशय योग्य रीतीने त्या ठिकाणी होईल. म्हणून वाढणारी लोक एक त्या घाटाखालचा, एक या घाटाखालचा, हे आपण आता बाजूला करावं आणि आपल्या पठाराने एक निर्णय घ्यावा आणि खऱ्या अर्थाने आपला तालुका निर्माण होऊन मग ते कोणताही गावामध्ये तालुका व्हावा, परंतु तो तालुका निर्माण होऊन मी तुम्हाला या निमित्ताने देशमुख साहेब सांगतो की हा तालुका नगर जिल्ह्याला जोडायचा नाही, शिवनेरी जिल्हा होतोय, पुणे जिल्ह्याचं सुद्धा विभाजन होत आहे आणि आपण मूळ त्या शिवभूमीतले आपण आहोत, म्हणून आपला हा तालुका जो नवनिर्माण होईल तो खऱ्या अर्थानं शिवनेरी जिल्ह्याला जोडला जावा अशा प्रकारच्या आपल्या चांगल्या मागण्या या निमित्ताने आपण त्या तहसीलदारांसमोर ठेवलेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांच्या अधिकारानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं आपण हा जनरेटा मोठा तयार करू आणि मग भविष्यामध्ये संगमनेर तहसील कार्यालयावर मोर्चा न्यायचा असेल, मंत्रालयावर मोर्चा न्यायचा असेल किंवा या ठिकाणी दिल्लीमध्ये प्रधानमंत्री कार्यालयावर मोर्चा न्यायचा असेल, अशा प्रकारची जर तयारी खऱ्या अर्थाने या 40 गाव पठाराने केली. जरांगे पाटील 23 गावचं नेतृत्व करतात आणि 23 गावांनी जनरेटर उभा केला आणि कोटीच्या संख्येने त्या ठिकाणी समाज उभा राहिला. आज सरकारला सांगाल ते वाक्य त्या ठिकाणी त्या कायद्यात घालावं लागतं आणि जरांगे पाटील अगदी बसून सहज सहज सगळी कामं त्या ठिकाणी करून घेतात. आपण सुद्धा सगळे जरांगे पाटील होऊया आणि आपल्या गावांचा विकास आपण सारे या निमित्ताने करूया. एवढंच या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या चरणी अशा प्रकारची मागणी करतो आणि आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करून या विकास क्रांती सेनेच्या रथाला आता कधी थांबू द्यायचं नाही. सतत अविरत हा रथ आता विकासाचा चालू व्हावा अशा प्रकारची प्रार्थना अगस्ती मुनींच्या चरणी करून थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.